सौम्या देशमुख, सतरा वर्षांची, शांत स्वभावाची मुलगी. तिच्या डोळ्यात एक वेगळंच स्वप्न होतं, शिक्षण घेऊन मोठं होण्याचं, घरासाठी काहीतरी करायचं. तिच्या आईवडिलांनी, सुधीर आणि मीनल देशमुखांनी, तिला शहरात शिकवायला पाठवायचं ठरवलं होतं. पण सौम्याचं मन वेगळ्याच मार्गावर चाललं होतं. ती राघव वाघमारेला भेटली होती, गावापासून वीस किमी दूर असलेल्या टाकळी गावातल्या एका जिममध्ये. ती तिच्या मैत्रिणीबरोबर गेलेली होती. तिथेच तिला तो भेटला, राघव. एकवीस वर्षांचा, उंच, शरीराने दमदार आणि वाणीने गोड. त्याने सौम्याशी बोलायला सुरुवात केली होती. रोज एक मेसेज, मग व्हॉट्सॲप कॉल, मग प्रेमाची कबुली. सौम्याला ते प्रेम वाटत होतं, पण राघवसाठी ती एक चॅलेंज बनली होती. त्याला तिचं प्रेम नको होत, पण तिचं शरीर हवं होतं. पण तो हे कधीच बोलला नाही. राघवने तिला विश्वासात घेतलं. रात्र रात्र इंस्टाग्रामवर चॅट व्हायचं. सौम्या एक दिवस बोलून गेली, आईबाबा कुठतरी लग्नात गेले तर घरी मी आणि माझी छोटी भाचीच असतो. तेच त्याने लक्षात ठेवलं. तेरा डिसेंबर, हिवाळ्याची ती रात्र अगदी गारठलेली होती.